भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? आज काय आम्ही नाश्ता नाही केला. हर्षू भैया म्हणे नाश्ता पाणी काय करायचा नाही म्हणे मम्मी. मग नाश्ता काय त्यानं केला नाही. आता वरणगोट्या बनवल्यात आणि तो मग नाहीच म्हणू लागला नाश्ता करायला. मग तो नाही म्हणल्यामुळं मी करत असते बिस्किटाचा नाश्ता, पण मी पण कटाळाच केला. म्हणलं आता बिस्किट संपले होते, मग काय आणायला गेले नाही मी, कटाळाच केला. मग म्हणलं जाऊ दे आता, भैयाची पण काही इच्छा नाही. भैयाला म्हणलं तुला पोहे बनवू का, तर तो नाहीच म्हणू लागला. मग ते म्हणे मम्मी मा काय नाश्ता बन करायला इच्छा नाही. म्हणलं जाऊ द्या मग, याची इच्छा नाही तर. आणि हर्षूचे पप्पा गावाला गेले तर मग आम्हाला काय दोघा मायल्या करायला करमाना काय नाही. मग ते असल्यावर मग चालतंय आमचा नाश्ता पाणी. मग त्याचे पप्पा घरी नाही, त्याच्यामुळं मग हर्षू भैया म्हणे मला काय नाश्ता करायचा नाही. मग नाश्ता काय केला नाही ना, असं पण घरात काय करमू नव्हतं लागलं. मग त्याला त्या त्याच्या पप्पा शिव तर पहिलंच करमत नाही, पण त्याच्या पप्पानं आम्हाला काय सोबत नेलं नाही. म्हणलं येऊ द्या आम्हाला, तर मग नाहीच म्हणू लागले. म्हणे ऊन आहे गावाकडं नको म्हणे, आणि तुम्ही आल्यावर लय दिवस मोडतेत म्हणे, असं तर मग मी दोन तीन दिवसात वापस येईनच म्हणे. मग नाही म्हणल्यावर म्हणलं जाऊ दे आता, ते नाहीच म्हणू लागले. मग नाही येऊ दिलं त्यानं, मग नाही म्हणू लागले ते. येऊ द्या येऊ द्या, तर किती आम्ही त्याला म्हणलं येऊ द्या ना आम्हाला, येऊ द्या ना आम्हाला, पण त्यानं काही येऊ दिलं नाही. म्हणलं जाऊ द्या मग. मग भैया म्हणे मम्मी मला काय नाश्ता करायचा नाही म्हणे. मग ते नाश्ताच करायला गेला. म्हणलं मग जाऊ द्या, त्याची इच्छा नाही तर. मग मी काय दूध म्हणजे आज चहा नाही घेतली मी, मग मी काय दूध आणायला गेले नाही. म्हणलं जाऊ द्या आता, त्याची ते तो काळाच चहा घेतोय, मग मी त्याच्यासोबत काळाच चहा प्याला. म्हणलं जाऊ द्या आता, एकटीसाठीच काय दूध आणा. ह्या वरण गोट्या केल्यात मी. इकडं सुरतलं डाळ ढोकळी म्हणते, पण मी आमच्या तिकडच्या त्याच्यात वरण गोट्या म्हणते. आता भैयाला लय भूक लागेली, आता जेवण द्यायचंय मला त्याला. आता व्हाया लागल्यात. आता लिंबू लिंबू नाही आपल्याकडं, नाही तर लिंबू टाकत असते. आणि पहिली रेसिपी टाकेली म्हणून मी काही डबल टाकली नाही. आणि आता मस्त डाळ लगे आधीच म्हणजे तरी दहा अकरा वाजले तर आता. आणि मग नाही तर मग मी उशिरा स्वयंपाक करत असते, याचे पप्पा असल्यावर मग नाश्ता करतोय भैया. आणि आज काय आमच्या भैयानं नाश्ता केला नाही, त्याच्यामुळं मग मी म्हणलं चला आता लवकरच आपण स्वयंपाक करावं. त्याला अशा पण वरणगोट्या आवडतातच तिखट, मग बनवल्यात. आता ते दादा आल्यावर घ्यावा लागत त्याच्यासाठी लिंबू. जर नाही म्हणलात मग तशा खाईन, नाहीतर मग पाहावं लागेल. जर हो म्हणला तर मग लिंब संपले येतेतच ते दादा आता साडे अकरा वाजायला. आता काय पाणी दर दिवस घेते आता ते आहे पाणी, पण भैया काय माहिती म्हणून पाण्याला येऊ दे मम्मी. आता आपले कामं गिमं झालेत सगळे. आणि आज काय दोघा मायल्या करायचेच कामं होते, तर लय लवकर कामं झालेत. म्हणजे आज लवकर कामं झाले आता. आणि आता भैयाची चालली टी व्ही पाहणं, पण मी म्हणलं भैया हेडो काढूस तर कमी आवाज कर म्हणलं बाळा. आणि मग त्यानं केलाय आता टी व्हीचा कमी आवाज, मग ते मोबाईल पाहायला लागलाय आता, मग ते पाहायला लागलाय फोन. म्हणलं बाळा कमी आवाज कर. हे असं कार्टून पाहणं चालतंय त्याचं.
आणि हर्षू भैयाचं सुरू होतं, मम्मी पप्पा घरी नाही तर करमाना गावाला गेल्यामुळं म्हणे करमू नाही राहिलं म्हणे, मन लागाना मम्मी. म्हणलं मी सोबत असल्यावर नाही करमत का तुला? मग लागला हसायला. आणि गाण्याचे आवाज येते त्याच्यामुळं मग हेडो काढायचे पण लय टेन्शन राहते. आता बाहेर गाणी चालू आहेत तर मग त्याच्यामुळं मग सकाळी सकाळी राहतेतच म्हणा. आता आपले कामं झालेत सगळे, आता एवढे काय कामं राहिले नाही आता, म्हणजे कामच नाही राहिले बिलकुल लगे. आता याचे पप्पा असल्यावर मग नाश्ता बनवा, हे बनवा, आवरून द्या त्याचं कामाला जाताना. मग आज काय लय कामं नव्हती त्याच्यामुळं. आणि असं पण मग माणूस घरी नसलं तर काय घरात करमत नाही. एक माणूस जर गेलं घराच्या बाहेर तर मग करमत नाही आता मग. आणि आम्ही जर गेलो तर ते तर एकटे राहणार नाही, तर आम्हाला ठेवून जाते आहे ना भैया. असे करतेत पप्पा. आता झाले आपल्या वरंगोट्या तयार. आता भैयाला देते मी जेवण. आता भैयाला पण भूक लागेल तर लवकरच जेवण द्यावं लागेल मला त्याला. नाश्ता नव्हता केला आज त्यानं, नकोच म्हणू लागला, नको मम्मी नको मम्मी, मग नको नको चाललं होतं. आता आपले कामं मस्त झाले, तर आता एवढे काय कामं राहिले नाही. आता भैयाला जेवण द्यावं लागल. देऊ भैया जेवण? बरं, हात धुवून घे. चाल. लिंबू नाही, लिंबू संपलंय आपलं. आमच्या भैयाचं काय नाही, आमच्या भैयाला याच्या पप्पाचे भाजीला म्हणजे ते असल्यावर जास्त भाजीचं टेन्शन असते. हरसू भैयाला तर जे आवडीचं जेवण बनवलं ते खातोय ते. वरण गोट्या पण त्याला आवडतातच, तिखट आवडत्यात. आता आपले म्हणलं आता चला आपण आता घरं गिरं पुसले, सगळे कामं झालेत आता. आणि म्हणलं हेडो काढू आपण आता, म्हणजे हेडो काढेल असला तर मग टेन्शन नाही राहत. आणि असे पण उशीर होतोय तर दोघं मा म्हणजे आज उठलेच नव्हते. म्हणलं जाऊ द्या, म्हणलं दिवस मोठा जातोय, तरी मी साडेसातच्या पुढं उठले होते. आणि मग चार वाजता चेव आला तर झोपच यायना गेली मग मला. भ मग मी उठले तर भैया उठला आणि मग डबल चार चार, मग नंतर त्याला झोप लागली, मला झोप लागली, मग काय चेवच नाही आला. म्हणलं जाऊ द्या आज काय दोघंच माय लेकरं चालतंय म्हणलं, पटपट कामं होऊन जाते. तर याचे पप्पा असल्यावर मग दोन दोन तीन तीन भाज्या बनवा, सकाळचा नाश्ता आलं. आणि आज काय दोघाच माय लेकरायचं जेवण बनवलं, भैयानं काय नाश्ता केला नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं मध्ये.